बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राजारामपुरी येथील राणीबाग परिसरात गांजा तस्करी करणाऱ्या संशयिताला राजारामपुरी पोलिसांनी सोमवारी अटक केली आहे. संतोष रामसिंग गौतम असं त्याचं नाव असून तो नवशा मारुती मंदिर परिसराजवळ राहतो. संशयिताकडून 30,450 रुपये किमतीचा 1 किलो 218 ग्रॅम गांजा आणि मोफेड हस्तगत करण्यात आलाय. गांजा साठा कोणाकडून आणि कोणासाठी आणण्यात आला होता हे लवकरच स्पष्ट होईल असं पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि सहाय्यक निरीक्षक दत्तात्रय भोजने यांनी सांगितलं.